जंबू फलचारुभक्षणम उमासुतं शोकविनाशकारणम नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. बाळांनो, तुम्हाला अधिक वेळ त्रास देईल इतकं भाषण करावं अशी माझी मानसिकता नाही. येणाऱ्या काळात मी प्रथमच आश्वस्त करतो की ज्या रविवारच्या शाळेच्या दिवशी श्रीनिवासजी रेणुकादास हे मला बोलवतील त्या दिवशी स्वतंत्र तुमच्याशी संवाद करायला येईल, असं पहिलं मी तुम्हाला आश्वस्त करतो. आदरणीय गुरुवर्य महाले सर, अकोले तालुक्याच्या अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेचा कणा ज्यांनी अत्यंत बलाढ्यपणे उंचावण्याचं मोठं श्रेय आपण ज्यांना देऊया अशी जनलक्ष्मी परिवाराचे आधारवड आदरणीय भाऊ पाटील अण्णा, बुवासाहेब नवले मल्टी मल्टीस्टेटचे चेअरमन आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आदरणीय श्री विक्रम भाऊजी, आदिशक्ती कुलस्वामिनी जगदंबा संतवाई देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष आणि प्रथित यश कीर्ती संपन्न उद्योजक, ग्राम सुरक्षा यंत्रणा महाराष्ट्र आणि भारतभर ज्यांच्यामुळे प्रचलित झाली असे सन्माननीय उद्योजक डी के गरुडे साहेब, ज्यांच्या माध्यमातून आपण रोटरी क्लबचं काम आणि त्यांची मदत आपल्यापर्यंत पोहोचली, ते रोटरी क्लबचे अध्यक्ष आमचे अमोल भाऊजी देशमुख आणि सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्रजी सातपुते सर, ज्यांच्या माध्यमातून हा गोड उपक्रम संपन्न झालाय. आणि खऱ्या अर्थानं हा एक चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची असा हा सर्व रविवारच्या शाळेचा उपक्रम राबवणारी श्रीनिवासजी रेणुकादास आणि त्यांचे सर्व पवार ही सर्व मंडळी यांच्याकरता आपण शुभेच्छापर एक त्यांना शब्दसुमनांजली आणि हा आदराचा भाव त्यांच्या प्रती व्यक्त करून माझ्या अध्यक्षीय भाषणाला समारोप करताना एक विचार मांडून जातो. मी असं वाचलं होतं की पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी देश स्वातंत्र्य झाला आणि त्यावेळी एका माडीच्या जिन्यावरती केळी खात होते आणि केळी खालेली साल्ट खाली टाकत होते. अण्णा, अशी छोटीशी घटना आहे साने गुरुजींच्या जीवनातली. गुरुजी केळी खात होते आणि माडीवरून साल्ट खाली टाकत होते. त्यावेळेस गल्लीमधले गटारीतली ती डुकरं धावत होती आणि ती डुकरं त्या केळीची साल्ट खात होती. सरांनी शब्द वापरला वंचित किंवा निराधार, अनाथ नाही म्हणायचं, ठीक आहे.
आमचा एक अभंग आहे, अनाथांचा नाथ जनार्दन. घटना अशी घडली, साने गुरुजींची केळीची साल्ट खाली पडत होती. केळी नाही, केळीची साल्ट. बाळांनो ऐका, तुमच्याकरता मी खूप मोलाचा संदेश देतोय. आणि ती केळीची साल्ट डुकरं आणि डुकराची पिलं खात होती. पण दुर्दैवानं गेल्या आठ नऊ दिवसापासून कुठल्या तरी पोटाच्या टिचभर पोटाच्या खळगी करता उपवाशी असलेली सात आठ मुलं धावत आली. सात आठ मुलं धावत आली आणि त्या डुकरांच्या पिलांच्या तोंडातली केळीची साल्ट ओरबाडली आणि ती ओरबाडलेली केळीची साल्ट त्या भिकाऱ्यांची मुलं खाऊ लागली. हे गुरुजींनी वरती माडीवरून पाहिलं आणि अत्यंत कासावीस, अत्यंत संवेदनशील असलेल्या गुरुजींनी त्यानंतर त्यानंतर कदाचित माझ्या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य सुद्धा पारतंत्र्याकडे जाईल की काय, ही भीतीची ही भीतीची रेष त्यांनी पाहिली आणि त्यानंतर गुरुजींनी स्वतःचं जीवन संपवलं. अशी एक नाजूक घटना आहे. मला त्याही घटनेकडे जायचं नाही. आचार्य विनोबाजी भावे असं लिहितात, आपल्या जीवनातला प्रत्येक दिवस, प्रत्येक तास आणि प्रत्येक क्षण हा देवपूजेचा आहे. म्हणजे देवपूजा म्हणजे तरी काय, कुठल्या तरी देवाला शेंदूर लावला, धूप लावली, दीप लावली, आरती ओवाळली म्हणजे देवपूजा नाही. ज्याला भूक लागली त्याला अन्न दिलं, ज्याच्या अंगावर वस्त्र नाही त्याच्या अंगावर अण्णांनी सांगितलं की मी ब्लँकेट टाकल्या, ऊस तोड कामगारांच्या अंगावरती ब्लँकेट टाकल्या, ज्याच्या हातात पुस्तकाची गरज आहे त्याच्या हातात पुस्तक दिलं. हे करणं सुद्धा देवाची देवपूजा आहे, हे आमच्या विनोबाजींनी शिकवलं. देवपूजा वेगळी काही नाही. आपल्या मूलभूत गरजा आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवल्या, अन्न वस्त्र निवारा. आता त्यात नवीन चौथा मोबाईल धरा, अशी संस्कृती झाली. पण माफ करा, मदत देणारे देणार आहे, मदत देणारे देणारे, देणाऱ्याला दाता म्हणतात. पण मला वाटतं जर या सव्वाशे मुलांमध्ये पंचवीस किंवा तीस मुलांना चष्मा लागत असेल, ही सुद्धा चिंतेची बाब आहे. याचं सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ऐका, शंभर मुलांमधल्या तीस मुलांना चष्मा लागणं किंवा किती मुलं कार्डिओचे पेशंट मिळाले, चार मुलं हृदय रोगाचं निदानात रुग्ण म्हणून सापडणं ही सुद्धा चिंतेची बाब आहे.
आणि मला वाटतं येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात जशी माणसाला बौद्धिक जोपासनेची गरज आहे, आरोग्याच्या जोपासनेची गरज आहे, तसं विचाराच्या सुद्धा जोपासनेची अधिक मोठी गरज आहे. आणि म्हणून ही रविवारची शाळा आपल्या अन्न वस्त्राच्या गरजांच्या पलीकडे सुद्धा आपल्या सगळ्या प्रकारच्या बौद्धिक विकासाला सुद्धा प्रेरणा देणारं काम करेल असं रेणुकादासजींच्या टीमला मी शुभेच्छा देतो. अर्थव्यवस्थेचं काम हे करतील, परमार्थ व्यवस्थेचं काम आम्ही करू, असंही एक प्रकारे शुभेच्छा आणि आश्वस्त करतो. येणाऱ्या काळात या कार्याला खूप मोठी खूप मोठी भरारी मिळो आणि खूप मोठी मदतीचे हात मिळो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता देता एक दिवस देणाऱ्याच्या हात तोडून नाही घ्यायचं, तर तुम्ही बसलेल्यांनी इथं बसायचं असं गणेशराव म्हटले. आणि देण्याची बळकटी आपण्यात यावी अशी ईश्वराची शुभेच्छा आपणा सर्वांसाठी प्रदान करतो. शुभम भवतु कल्याण.